पावसाने सगळे फुलं फुलं वाकून टाकले. काय त्या फुलांचा अवतार झालेला आहे बघा तुम्ही. सगळे फुलं वाकून टाकले आमचे. अ मा येते मी घरातच, दहा मिनिटं फक्त इथं. नमस्कार यूट्यूब फॅमिली, कशा आहात? बरेच असाल. बरं म्हणायचं, पुढे चालायचं. बरं म्हणायचं आणि पुढे चालायचं, हो की नाही यूट्यूब फॅमिली? बरं न म्हणून कसं चालेल? बरं नाही म्हटलं ना तर लोक लोक जगू नाही देणार. म्हणून बरं म्हणायचं आणि पुढे चालायचं. पाऊस पाऊस सगळं पाऊस पाऊस करून टाकलाय.
नमस्कार अश्विनी ताई. ताई म्हणू का नको म्हणू ताई? <laughs> कारण तू खूप लहान आहेस बरं का माझ्यापेक्षा, म्हणून विचारलं मी. नमस्कार कविता मावशी. तुला अश्विनी म्हटलं तर चालेल का? नक्की सांग मला कमेंट करून, कारण तू खूप लहान आहेस ना गं, म्हणून मला जरासं, मी लवकर कोणाला नावाने बोलत नाही, पण तुला विचारते मी. लाईक डन, खूप खूप धन्यवाद. झाला का चहा वगैरे अश्विनी? ओके, तरी विचारलेलं बरं ना गं. <laughs> पण तुला मी जसं व्हिडिओ बघितले ना, तर तू खूप लहान वाटते ना मला, म्हणून म्हटलं अश्विनी म्हणून बोलेल मी. <laughs> नाही तर मी लवकर नावाने बोलत नाही बरं का कोणाला, मला जमत नाही. ताई म्हणूनच येतं कमेंटमध्ये. पाऊस आहे का गं अश्विनी? आमच्या इथे बघ ना गं, सारखा दहा दिवसापासून नुसता पाऊस चालू आहे बरं का. वातावरण ब आत्ता पण खूपच नाही अजून. माझा आत्ताच चहा झाला, म्हटलं चला थोडंसं वातावरण छान वाटतंय, थोडं आपल्या यूट्यूब फॅमिलीला दाखवूया. चहा ते आले आले की चहा करणार. हो का? बरं. मला ना असं वातावरण खूप आवडतं बरं का अश्विनी, खूप म्हणजे खूपच आवडतं. कालपासून नाही पाऊस. आमच्या इथं सारखं रात्रभर पाऊस झालाय, रात्रभर. मगाशी तर उन्हामध्ये पाऊस येत होता माहितीये. ऊन पण पडलं आणि पाऊस पण येतोय. तब्येत बरी आहे का मावशी? नाही ग बाई, मला हवं तसं अजून बरंच वाटत नाही ग अश्विनी, काय सांगू तुला. हवं तसं बरंच वाटत नाही ऑपरेशन झाल्यापासून. तसंच मी यूट्यूबवर पण व्हिडिओ बनवत राहते आणि काम करत राहते. काय करणार? मी नेहमी बोलते की कोणाच्याच वाटेला दवाखाना नको. अगं बाई, <laughs> तुम्ही तेव्हा आराम केला नाही म्हणून त्रास होतोय आता. हो ना, नाही ना आराम केला. आई वडील असते तर माहेरी निघून गेली असते मी. सव्वा महिना जरी आराम केला असता ना तरी मला बरं वाटलं असतं. पण ते म्हणतात ना, आई वडील गेलं का गेलं सगळं, काही राहत नाही. <coughs> आई वडील नाही आहे तर मला माहेरी जायची इच्छाच होत नाही ग. माहेरी जायची इच्छा होतच नाही. आई वडील होते ना, महिना महिना दोन दोन महिने जायची मी. आणि आजही आई वडील असते ना तर खरोखर गेली असते मी माहिती. आरामात तीन महिने निघून गेले असते मी, विचारच केला नसता.
काय काय कमेंट कमेंट वाचता सुद्धा येईना. कोणत्या टाईपच्या कमेंट आहे? वाचता तर आलं पाहिजे ना व्यवस्थित. कमेंट तर करा, मला समजेल असं, वाचता येईल असं. खूप खूप धन्यवाद अश्विनी. तुला सांगते अश्विनी, यूट्यूबचं प्लॅटफॉर्म जसं आपल्याला सोपं वाटतं ना तसं सोपं नाही आहे बरं का. पण तशी मेहनत करून आपल्याला ते प्लॅटफॉर्म सोपं करावं लागतं, कळलं? कायम लक्षात असू दे बरं का. कारण सोपी कुठलीच गोष्ट नसते जीवनामध्ये. प्रत्येक गोष्टीमध्ये अडचणी असतातच, त्या पार करून आपल्याला पुढे जायचं असतं. रुपाताई खूप खूप धन्यवाद. रुपाताईच आहेत का सांगा बरं? नाव रुपाच आहे का तुमचं? मनापासून धन्यवाद. नमस्कार सगळ्यांना असं बोलत आहे रुपाताई. बोबडी रुपाताई आहे <laughs> म्हणून त्यांच्या कमेंट त्यांच्या कमेंट करतात ते. अश्विनी ताई बोलो बोलो. <laughs> बरोबर, सही पकडे आहे अश्विनी. <laughs> बरोबर. हो ना मावशी, कुठलंच काम सोपं नसतं ग बाई, पण ते सोपं आपल्याला करावं लागतं बरं का. आणि लगेचच्या लगेच तर आपण बोलणार ना की लगेच लगेच आपल्याला पैसा भेटला पाहिजे, तर असं कधी होत नाही बरं का. असं लगेचच्या लगेच जर पैसा कमवला असता प्रत्येक गोष्टीमध्ये तर प्रत्येक माणूस आज श्रीमंत असता, हो की नाही अश्विनी? एका मिनिटात जर प्रत्येक गोष्टीमध्ये पैसा भेटला असता तर ह्या जगातला प्रत्येक व्यक्ती श्रीमंत असता. रुपाताई श्रद्धाताईच्या लाईव्हला नाही गेल्या का आज? बोला हो रुपाताई, मनापासून धन्यवाद तुमचं लाईव्हमध्ये आल्याबद्दल. खूप खूप धन्यवाद. वातावरण मला असं आवडतं ना गं, म्हणून पंधरा मिनिटासाठी लाईव्ह चालू केली, नाही तर माझी लाईव्ह दुपारचीच असते बरं का अश्विनी. अकरा ते एक केव्हाही असते. आपल्याला मॅडम काम मिळेल तिकडे मिळेल, खरंच काम नाही मला. एक जणाच्या शेतात काम करतोय, काय सांगायचं तुम्हाला भाकरीवर. सध्या मला जॉब बघते मी. मीच रिकामी आहे सध्या, मला तर काहीच काम नाही आहे. हो ना मावशी.
सगळ्यांना काही ना काही टेन्शन असतं. हो, बिना टेन्शनचं ह्या जगामध्ये कोणीच नाही आहे ग बाई. कोणी म्हणजे कोणीच नाही आहे. भाईजान दादा खूप खूप धन्यवाद. कशा आहात तुम्ही? शुभ संध्याकाळ तुम्हाला. आणि चहा वगैरे झाला का भाईजान दादा? चहा वगैरे झाला का हो तुमचा? हो का रुपाताई, कशी आहे? ओळखलं का मला? न ओळखायला कसं काय विसरणार मी? यूट्यूब फॅमिलीला विसरली म्हणजे स्वतःला विसरली मी, कळालं? यूट्यूब फॅमिलीला विसरणं म्हणजे स्वतःला विसरणं माझ्यासाठी. माझे मिस्टर रिक्षा चालवता बरं का भावांनो, रिक्षा ड्रायव्हर आहेत ते. चोवीस वर्ष झाले त्यांना रिक्षा चालवतात मालेगावमध्ये. हो ना अश्विनी. मालेगाव कोणतं ताई? मालेगाव धुळे, मालेगाव नाशिक जिल्हा दादा. धुळे मालेगाव. मालेगाव खूप फेमस आहे हो, तुम्हाला नाही माहिती अजून? एक वेळेस बॉम्बस्फोट झालेले एका वर्षी भरपूर <laughs> मुंबईला झाले होते ना तेव्हाच. तुम्हाला सांगितलं होतं याच्या अगोदर पण मी भाईजान दादा, तुम्हाला लक्षात नाही वाटतं, जाऊ द्या, काही प्रॉब्लेम नाही, पुन्हा सांगितलं मी. जय जिजाऊ, जय शिवराय, जय धर्मवीर छत्रपती शंभूराज, जय जय महाराष्ट्र रायगड. सचिन सचिन दादा खूप खूप धन्यवाद. झाला का चहा वगैरे तुमचा? सगळ्यांना नमस्कार, अश्विनी बोलते. हर हर महादेव. हो सांगितलं होतं ताई, आठवलं मला सगळं. ओके ओके <laughs> काही प्रॉब्लेम नाही. एकदा सांगितलं नाही आठवत माणसाला. मी सांगितलं ना पुन्हा एकदा. चांगल्या गोष्टी बोलायला काय हरकत नाही आहे दहा वेळा. वाईट तर काही बोलायचं नाही ना.
बुलढाणा जवळ पण आहे म्हणून असेल हो, मला नाही माहिती बरं का. आता मुंबईचं पण मला एकच मुंबई माहिती होती. कविताताई, तुम्ही कुठून आहात? मालेगाव, मालेगाव. वाईट थोडी बोललो मी. नाही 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 नाही, तुम्हाला नाही म्हणत आहे हो भाईजान दादा, मी एक सहज विषय बोलली. आपण चांगलंच बोलतोय ना. तुम्ही विचारलं, नाही लक्षात राहिलं, मी पण पुन्हा सांगितलं. नाही राहत एका याच्यात आठवण माणसाला. जय भीम, नमो बुद्धाय सगळ्यांना. मानाचा माझा पण मानाचा क्रांतिकारी जय भीम. नाशिकला पण होतो होते होतो मी. हो का? मालेगाव का? नाशिक मालेगाव. हो, नाशिक मालेगाव.
हा, अच्छा, काय बाई, याच्यात तर येऊ राहिले खाली इकडं.
मला आता
चालू करून दे. काय आहे? लाईट येतं नाही आता.
बाय बाय रुपाताई, खूप खूप धन्यवाद मनापासून. सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप धन्यवाद. मी पण आता बंदच करते लाईव्ह पंधरा मिनिटासाठी. वातावरण छान वाटत होतं ना, म्हणून लाईव्ह चालू केली बरं का मी. मला असं निसर्ग बघायला खूप आवडतो. बाय ताई, बाय सचिन दादा, मनापासून धन्यवाद तुमचं. वेळात वेळ काढून तुम्ही आलात लाईव्हवर, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद अश्विनी. चहा कधी करणार आहे मग? बाय बाय अश्विनी ताई. बाय बाय, खूप खूप धन्यवाद पुन्हा एकदा सर्वांचं. बाय लुपाताई, <laughs> बाय लुपाताई. लय भारी अश्विनी. बाय लुपाताई, <laughs> बाय बाय. Like done. खूप खूप धन्यवाद दादा. झाला का चहा वगैरे माऊली दादा? अश्विनी ताई साहेब जय शिवराय माऊली दादा म्हणताय.